नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या चॅनलला मित्रांनो mobail shredder शक्तिमान कंपनीचं मशीन मित्रांनो विक्रीला आहे. हे ट्रॅक्टरला जोडलं जातं मित्रांनो आणि याचे भरपूर फायदे आहे. कुट्टी केली जाते डायरेक्ट आपलं जे शेत असतं, शेतमध्ये मका असो, कापूस असो, डायरेक्ट चाचाला ही मशीन लावायचं मित्रांनो ट्रॅक्टरच्या मदतीने आणि ट्रॉलीमध्ये कुट्टी करून घ्यायची. तर आपण पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे शक्तिमान mobail shredder नावाचं मशीन आहे. नवच आहे, जवळपास 8-9 महिन्याच्या आसपास आपलं झालेलं आहे आणि पक्क बिल आहे आपल्याकडे.
8-9 महिने झाले. बरं. पक्का बिल आहे.
तर हे जे आपण कापसाचं शेत खाली करतो त्याचं खत बनवून सुद्धा ते शेतामध्ये टाकू शकतं. नाही तर आपण त्या कपाशीच्या काड्या आहेत त्याचं कुट्टी करून ट्रॉलीमध्ये घेतल्या या मोठ्या शूटने, तर ते आपण एखाद्या ब्रिकेट बनवणाऱ्या ब्रॉयलरसाठी ब्रिकेट बनवणाऱ्या कारखान्याला आपण सप्लाय करू शकतो.
हां हां. बरोबर. बरोबर.
तो एक वेगळा उद्योग होऊ शकतो. आणि त्यासोबत आपण मका असेल किंवा आपलं नेपियर गवत असेल तर नेपियर गवतला फक्त ट्रॅक्टरवर एक माणूस जरी गेला तरी तो डायरेक्ट साईडला हे लागून इथं ट्रॉली जोडते या ठिकाणी.
बरोबर. इथं ट्रॉली जोडते आहे.
हा, इथं पुढे ट्रॅक्टर पुढचं तोंड जोडणार, इथं ट्रॉली असणार आणि हे साईडनं जे आहे ते नेपियरचं एक चार्ज उचलून डायरेक्ट ते डायरेक्ट ट्रॉलीमध्ये आपल्याला टाकणार.
हां हां. हां, एक चाच उचलतं. बरोबर. बरोबर बरोबर.
म्हणजे असे 2-3 कामं याच्याने होणार आहेत आणि म्हणजे माणसांची तेवढी गरज नाही, चांगल्या प्रकारे काम होतं त्याचं.
बरोबर बरोबर. हां हां. तर मित्रांनो मनुष्यबळ कमी लागतं आणि काम जास्त होतं. जर कोणाला गोठ्यासाठी लागत असेल तर तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. सरांचा नंबर आपण तुम्हाला देतोय. सर, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा नंबर आहे 7972722429, 7972722429.
बरं. गाव आपलं?
शिंदखेडा, शिंदखेडा रेल्वे स्टेशन जवळ परसामड शिवारमध्ये येतं आपला हा डेअरी फार्म, तिथं आपल्याला हे उपलब्ध आहे.
शिंदे. बरोबर.
नवं मशीन आहे.
नवं आहे. बरं. तर काय प्राईसने घेतलं होतं आपण?
तर आपल्याला पक्क बिल आहे आपल्याकडे 2,75,000चं. त्याच्यामध्ये काय आपण कमी जास्त करून घेऊ.
कमी जास्त करून घेऊ.
बरोबर.
बरं. तर मित्रांनो तुम्हाला आपण पूर्ण माहिती सांगितलेली. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर सरांचा आपण नंबर वगैरे दिलेला आहे. भरपूर फायदे आहे मित्रांनो आणि आपलं कसं आहे टाईम वाचतो त्याच्यामध्ये. त्यासाठी जर कोणाला घ्यायचं असेल तर नंबर दिलेला आहे, संपर्क करा. 275चं बिल आहे मित्रांनो. सर्व्हिस वॉरंटी आहे त्याची अजून.